तुझ्या वार भावार कणा मराठीचा.
जय शिवराय भावांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर सर्वांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन संडे मंडे हो या रोज खाओ अंडे. तर आपण आता पितोय चहा. तर चहा पिऊन आपली सकाळ झाली. तर आपण उठलो पाच वाजता. तर पाच वाजता कामं करायची होती, त्यामुळे पाणी भरायचं होतं, परत सहा वाजता एडिटिंग करायची, त्यामुळे भरपूर कामं झाली आपली. आता आता उठलो, आता वाजले साडेसात. आता पितोय चहा. तर चहा प्यायला आहे मस्तपैकी. आणि आपल्याला आज दिवसभरात भरपूर काम आहे आणि आज आपल्याला एका ठिकाणी स्पेशल ठिकाणी जायचं आहे. बघूया काय होतं नियोजन आजचं. आणि कालचा ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे मित्रांनो, तो बघितला नसेल तर जाऊन बघून या. ह्या चॅनल ह्या व्हिडिओला पण चांगला प्रतिसाद द्या. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपल्या घरी अजून रविवार आहे, त्यामुळे वडापावची तयारी चालू आहे. तर वडापाव बनवायचा आहे आज संडेच मंडे. तर आता काय आहे, लय दिवस नाश्ता बिष्टा केला नव्हता वेगळा, म्हणून आज वडापाव. तर आता आपण चाललो मित्रांनो आंघोळीला. तर आंघोळीला जाऊ फटाक दिशेने. तर मित्रांनो आत्ताच आपली मस्तपैकी छान वेगळी आंघोळ झालेली आहे. तर आता मस्तपैकी आज नाश्त्यामध्ये वडापाव, गोडापाव, वडापाव. तर मित्रांनो आत्ताच आपली मस्तपैकी छान वेगळी आंघोळ झालेली आहे. तर आता मस्तपैकी आज नाश्त्यामध्ये वडापाव, गोडापाव, वडापाव. तर तयारी चालली ती दाखवतो तुम्हाला. हे वडापावचं मिश्रण आहे, आपल्याला अजून वडापाव तयार करायचे. इकडे बेसन पीठ घेतलं, अजून मिरच्या तळायच्या, अजून लसूण सोलायचं असेल ती चटणी करायची. हे वडापावचं मिश्रण आहे, आपल्याला अजून वडापाव तयार करायचे. इकडे बेसन पीठ घेतलं, अजून मिरच्या तळायच्या, अजून लसूण सोलायचं असेल ती चटणी करायची.
काय
नाही बस, लय मोठं नको. खायला फार चांगलं.
अहो तुम्ही करा मोठ
तर बघू शकता हे
आमचं
एवढं सवय
चटणीसाठी तळायचं चाललंय.
खायला पण बडा तू एवढा करपूस लागतो ना, काही नाही पाहिजे तुला माहिती का?
नको तुम्ही करा मोठं काय नाही.
इकडे बघू शकता
आणि तुम्ही करता कसं काय पण.
बर ठीक आहे.
आपली वडापावची चटणी झालेली आहे, मिरच्या तळून.
प्रज्ञा येते. काय प्रज्ञा
कशाला?
द्यायचंय मला.
तर मित्रांनो आताच वडापाव खाऊन झाला एकदम छान. आता त्याच्यावर मस्तपैकी पायनॅपल केक खातोय, एक नंबर. आजचा सगळा नाश्ता झाला एक नंबर. दुपारचं बघू काय नाही. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे आणायला. तर आज रविवार आहे त्यामुळे सुट्टी आहे आपल्या मेसला. तर फडक दिवशी डबं घेऊन येऊ, कारण कालचे रात्रीचे दिलेले ते घेऊन यायचे. तर आता मास्क विस्क घालून ऊन लागायला लागायला लागले. तरी आपली पिशवी. तर आता जाऊया डबं घेऊन येऊ. तर मित्रांनो आपले आता डबे घेऊन झाले, बघू शकते. आता आपण आपण चाललोय आता सी आपल्या विद्यापीठ कॅम्पसवर. पुढं बस चालली, ती आईस्क्रीम कशी खाती बघ. हे तर आता आपण डबे घेऊन आलेलो आहोत. तर बघू शकताय डबे, ते डबे सगळे गोळा केलेले आहेत. तर मित्रांनो बघू आपण हे कसं लावलेलं आहे. नवीन फेस वॉश आहे आपलं.
जम्मू, पंजाब आणि राजौरीसह अनेक शहरांमध्ये जनजीवन हे सुरळीत.
तर मित्रांनो आता आपण डबा लावून घेऊया छानपैकी. हे बघा कशी बसते,
काय
कशी बसते.
असलं पावडर काय पण नको टाकत जाऊ.
ए चुबस, लय मार खायचा आहे.
हे लाव या कपडे.
आपण डबल लावू, त्यानंतर आपल्याला जायचंय बाहेर. तर तुम्ही काही सपोर्ट करत नाही मित्रांनो, लाईक करत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही, गरिबाला करा. तर मित्रांनो आता आपले डबे लावून झालेले आहेत. तर आपण आता जाऊया चौकात, एक फेरफटका मारून येऊ मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो आमच्या इथलं आजचं वातावरण कसं आहे. तर पाऊस बिऊस येण्याची शक्यता आहे, तर लय वातावरण डेंजर झाले. तर तुम्ही काय.